चला आजचा व्हिडिओ पाहूया आपण. आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे, कोणती ट्रिक शिकणार आहोत ते आता आपल्याला बघायचंय. आता आजचा जो व्हिडिओ आहे खूप महत्वाचा आहे, म्हणजे competitiveexams मध्ये असे क्वेश्चन येतातच. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा कॅलेंडर ट्रिक आहे. आता कॅलेंडर ट्रिक आपण पाहिलेले आहेत की बाबा या तारखेला कोणता दिवस येतो किंवा 2 महिन्यानंतर कोणता दिवस येणार आहे, किंवा आता आपल्याला जर एखादा दिवस दिले असेल तर यावेळेस किती दिवसांनी येतो, हे आपण काढलेले आहेत. वेगवेगळे ट्रिक आपण आपल्या चॅनलमध्ये त्यात तुम्ही पाहू शकता की ते व्हिडिओ. पण आता हे क्वेश्चन थोडा वेगळा आहे, थोडा कॉम्प्लिकेटेड आहे. बघा, when will be the 2050 calendar be back in use, म्हणजे बघा 2015 साली जे कॅलेंडर होतं तर ते परत कधी वापरलं जाईल. म्हणजे बघा 2015 जे आलेलं कॅलेंडर आहे ते कधी वापरलं जाईल, असे क्वेश्चन competitiveexams मध्ये येतातच. आता हे जे आहे 2015चं, तर आपल्याला 2024चं पण विचारू शकतात. तर कोणतंही असू दे इयर, तर त्यावेळेस आपल्याला कोणती ट्रिक वापरायची आहे काय त्यात आपण बघणार आहोत. आता बघा सगळ्यात पहिल्यांदा जे वर्ष दिलेलं आहे त्या वर्षाला इथे लिहायचं किती, 2015, ओके 2015 डिवायडेड बाय. आता कशाने याला डिवाइड करायचंय, कोणत्या नंबरने डिवाइड करायचंय, तर यासाठी आपण घेणार आहोत 4. मग आता 4च का घ्यायचं, 4 हे कंपल्सरी घ्यायचं कारण ही ट्रिक आहे. आपण 4 नीच सगळ्या नंबरला डिव्हिजन करणार आहोत. मग आता 4 ने आपण डिव्हिजन करणार आहोत म्हणल्यानंतर आपण काय करायचंय, 4 ने याला डिव्हिजन करूया. चला 4 5 जा 20, 4 5 जा 20 म्हणल्यानंतर इकडे 0 0, आता वरून घेतले 1, 1 ला जातं का नाही, मग इथं काय घ्या 0, इकडे 0 चा भाग 1 5 आहे तसं खाली इकडे, मग परत काय 4 3 जा 12. बघा आता इथं आलेलं आहे रिमाइंडर 3, म्हणजे बाकी आपली जे आलेले 3. वरच्या उत्तराला इम्पॉर्टंट नाही, कॅलेंडरमध्ये आपण बघितलं. आता खाली किती आलेले 3 आले बघा, म्हणजे 0 3. आता हे उत्तर ज्यावेळेस 3 येतं मग आता काय करायचं, मला 2015 मध्ये 3 मिक्स करायचे का नाही, तर यासाठी अजून एक ट्रिक आहे. बघा आता हे महत्वाचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुमची बाकी 1 येते, 2 येते, 3 येते आणि 0 येते, तेव्हा काय करायचं बघा, जेव्हा तुमची बाकी म्हणजे तुमचं रिमाइंडर 1 येतं तेव्हा तुम्ही ह्या ठिकाणी 6 त्याच्यामध्ये ऍड करायचे, म्हणजे 6 इयर त्यामध्ये ऍड करायचे आहेत. जेव्हा तुमचं उत्तर बाकी जे आहे रिमाइंडर 2 येतं तेव्हा त्याच्यामध्ये 11 ऍड करायचे. किती ऍड करायचे? 11 ऍड करायचे. जेव्हा 3 येतं त्याच्यामध्ये काय करायचंय, त्यात सुद्धा 11च ऍड करायचे आहेत. आणि जेव्हा तुमचं रिमाइंडर किती येतं रे, 0 येतं, तेव्हा तुम्हाला याच्यामध्ये ऍड करायचंय 20 8 ऍड करायचे. किती ऍड करायचे? 28. हे खूप महत्वाचं आहे. हे काय आहे? खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. तुमची जी बाकी आहे 1 2 3 आणि 0 एवढी 3 4च येणार आहेत. मग आता 1 जर बाकी आली, रिमाइंडर आलं तर 6 ऍड करायचंय, 2 आली तर 11 करायचंय, 3 आली तरी 11 करायचंय आणि 0 आली तर 28 करायचंय. मग आपलं रिमाइंडर काय आलं रे? आपलं रिमाइंडर आलं 3. मग आता वर्ष कोणतं आहे? 2015, बरोबर आहे. मग 2015 मध्ये किती ऍड करायचे आपल्याला? 3 बाकी म्हणल्यानंतर 11. मग 11 मी यात ऍड केले तर माझं उत्तर येणार आहे 2, म्हणजे 2026, म्हणजे 2026 मध्ये हे 2015चं कॅलेंडर आता यूज होणार आहे. म्हणजे जेव्हा 2026 येईल तेव्हा 2015चं कॅलेंडर ऍज it is असंच राहणार आहे. बघा किती सिंपल ट्रिक आहे. चला मी आता काय करतो, तुम्हाला एक क्वेश्चन देतो, तो तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. क्वेश्चन सेम राहणार आहे. तुम्हाला काय करायचंय की when will be the 2021 calendar be back in use, म्हणजे 2021चं कॅलेंडर पुन्हा कधी वापरात येणार आहे हे तुम्हाला काढायचं आहे आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला असेल तर व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी आतापर्यंत आमच्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि अशा छान छान ट्रिक शिका, म्हणजे तुमचं मॅथ.